हॅलो.
हॅलो, हा बोला.
सर, मी दीपक नारायण साळुंके बोलतोय सातारावरून.
हा दीपक बोलणार आहे.
सर, ॲक्च्युली सर माझं ते लिस्टमध्ये नाव आलं, सिलेक्शन लिस्टमध्ये.
अरे मग दुःखी का झाला असा तू?
जी हो नाही सर, ॲक्च्युली सर मला म- म्हणजे मगाशी ॲक्च्युली माझ्या डोळ्यातूनच पाणी यायला लागलं होतं.
<laughs>
तुमची मला खूप म्हणजे एकदम आठवण यायला लागली, म्हणजे सरांना एकदा फोन करायला पाहिजे काय पण करून.
असं का?
हां सर, ॲक्च्युली सर मी एक सर्व्हिसमॅन आहे.
<laughs> अरे वा वा वा. असं का? अरे वा.
हां, तुम्हाला सर मी पाठीमागे दोनदा फोन केला होता, तुमची बॅच घेतली होती ऑन मी ऑनलाईन दोनदा फोन बॅच घेतली होती.
<chuckles> दोनदा बॅच केली का?
हां, ॲक्च्युली जानेवारीमध्ये घेतली, पण ते आचारसंहितेमुळं काही परीक्षा झाल्या नाही त्या.
हा हा हा.
परत मग जरा लिंक पण तुटली अभ्यासाची, आता म्हणलं डबल घ्यायला पाहिजे.
हा हा हा.
हां, तुमच्यामुळं सर ॲक्च्युली म्हणजे आम्हाला ॲक्च्युली ह्यातला काहीच गंध नव्हता एवढा, तरी पण सर मी म्हणजे तुमचं ऐकून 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 शिकून शेवटी सर झालं सिलेक्शन माझं.
हा. कसं वाटलं मग?
खूप सर खूप छान पण वाटतं एकदम.
<chuckles>
आता काय बोलावं ते कळेना झाले.
बोला बोला, आता तुमचे बोलायचे दिवस आले.
<laughs> नाही सर, तुमचे म्हणजे रोज मी तुमचे व्हिडिओ पण बघत बसतो.
<laughs>
म्हणलं की ॲक्च्युली केंद्र सरांच्यामुळे आपल्याला या इलेक्ट्रिक क्षेत्रातला गंध पण नव्हता, तरी पण आपण एवढं म्हणजे त्या सरांच्यामुळे शक्य झालं आहे सगळं.
असिस्टंट इंजिनियर मध्ये झालं का ज्युनियर इंजिनियर?
नाही, ज्युनियर इंजिनियर सर, डिप्लोमा होता ना माझा सर.
हा डिप्लोमा होता का? वा वा वा, लय भारी काम झालं, एक नंबर काम झाला.
हां सर, डिप्लोमा होता सर. हां सर, ॲक्च्युली सर माझं ठाण्याला पण झालं होतं सिलेक्शन ऑगस्ट महिन्यामध्ये त्या जलसंपदा विभागामध्ये.
बर बर बर.
पण माझं एक स्वप्न होतं की एकदा जेईची जोपर्यंत परीक्षा देत नाही तोपर्यंत कुठली नोकरी ॲक्सेप्टच करायची नाही.
हो का? <chuckles>
पण जोपर्यंत तिकडं म्हटलं जर नाही झालं तर ठीक आहे म्हटलं, मग पुढं आपल्याला नंतर काय पण करता येईल.
नाही पण एक सर्व्हिसमॅन असून तुम्ही येऊन पुन्हा एवढी मेहनत करून झालात, ह्याला जास्त आनंद, ह्याच्यात जास्त.
हां हां
चला आपलं झालं म्हणल्यावर काय पाहिजे अजून, आहे का नाही?
हां सर, हां सर, तुमच्यामुळं सर ॲक्च्युली सगळं शक्य झालं आहे.
<laughs>
मी ॲक्च्युली दोन वर्षा पाठीमागं जर तुमचा जे व्हिडिओ यूट्यूबचा व्हिडिओ जर बघितला नसता ट्रान्सफॉर्मर विषयी विषयीचा, तर मला तुमचं नाव पण कळालं नसतं कधी, आणि ती लिंक पण भेटली नसती की बाबा आज SAHADEV KENDRE sir कोण असे आहेत.
हा हा हा. हा हा हा. <chuckles>
कारण की ते काय आपल्याला सर कधी संबंधच नव्हता यूट्यूबला असे काही व्हिडिओ बघायचे लाईट इलेक्ट्रिक क्षेत्रातले.
हा हा हा.
पण ते चुकून मला दिसला ट्रान्सफॉर्मरचा व्हिडिओ, तो बघितला, मग तुमची पद्धत पण आवडली खूप शिकवण्याची, तुमचं वागणं पण चांगलं वाटलं, म्हणून ती तुमची बॅच पण घेतली, <laughs> नंतर डबल बॅच घेतली.
<laughs>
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 आता नंतर तुमची त्या टेस्ट सिरीज पण घेतल्या होत्या त्या व्हिडिओ सोल्युशनच्या.
असं का?
हां, त्याचा पण भरपूर फायदा झाला होता पेपरला.
<chuckles>
पेपर तर एकदम सोपाच वाटला होता टेक्निकलचा, जरा नॉन टेकमध्ये गडबड झाली होती माझी रिझनिंगमध्ये,
हा <chuckles> हा हा. नाही पण चला, काय जे असेल ते असेल, पण आज तुम्ही यादीत आहेत ना, नोकरीला लागलात ना, ह्याच्यात जास्त महत्व.
पण तरी पण झालं सर. हा सर,
<laughs>
म्हणजे ॲक्च्युली सर सोळा या वर्षी नोकरी सोडली तर काय ते त्याचा आता म्हणजे फायदा झाला म्हणायचं, नंतर नंतर ती वेळ निघून गेली असती.
हा हा हा. आता तुमचं एज किती आहे?
असं सर माझं थर्टी सिक्स रनिंग आहे, कारण की सर मी साडेसतरामध्येच भरती झालो होतो ना.
अरे वा वा वा, भारी, एकदम भारी. हम्म हम्म हम्म.
हां, तर ते लवकर माझा गुडघा फ्रॅक्चर झाल्यामुळे मी लवकर नोकरी सोडली होती.
असं का? <chuckles> नाही काय विषय विशेष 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 अभिनंदन. मलाच आनंद जास्त झाला आता.
<laughs> नाही सर, ॲक्च्युली तुमचा आवाज म्हणजे फोनवरती ऐकाय भेटणं पण मोठं नशीब आहे.
नाही नाही, तसं काय नाही, मी बोलतो पोरांना फक्त आता काय वेळ.
नाही बोलता की तुम्ही माहिती आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं ते तिथले ते लोक असतात ना, म्हणजे कामं तुमचे असतात तुमचे सगळे सगळे मित्रमंडळी.
हो हो.
मग हा ते मध्ये पण मी फोन केला होता, म्हणलं सर ते फास्ट ट्रॅक बॅच घ्यायची, आम्हाला काय डिस्काउंट आहे का नाही जुन्या विद्यार्थ्यांना.
हा हा हा.
आता माझा विचार चालला होता की ते ट्रान्स मी ॲक्च्युली ट्रान्सकोचा पण फॉर्म भरला ना टेक्निशियनचा पण.
असं का?
हा दोन तारखेला तो पण पेपर आहे माझा ट्रान्सकोचा पण.
नाही आता पण कशाला टेक्निशियन होता, आता ज्युनियर इंजिनियर झाले ना तुम्ही.
नाही नाही तरी पण आपला सर पेपर तरी देऊन आलंच पाहिजे की
नाही, पेपर पेपर द्या, तिकडं बी यादीत नाव आणा, तो वेगळा विषय झाला. पण एक सांगायला की आता मोठ्या पदावर गेले ना तुम्ही.
हा आता तेच की मग अशी मला माझी मंडळी म्हटली तुमचा दोन तारखेला पेपर आहे, तुम्ही अभ्यास करत नाही आजकाल काय.
हा.
अगं म्हणलं जेईचा अभ्यास करून करून पागल झालो परत, म्हणलं टेक्निशियनचा अभ्यास काय करायचा एवढा. आणि वरनं म्हटलं उगाच आपल्यामुळे एखाद्या दुसऱ्या माणसाची वॅकन्सी जायची वाया.
बरोबर आहे, बरोबर. आणि हे कुठले आहेत तुम्ही, मूळ गाव?
सातारा सर, ॲक्च्युली माझ्या गावचं नाव नागठाणे.
नागठाण का?
हां नागठाणे, सातारापासून पंधरा किलोमीटर पुढे आहे कराडच्या साईडला.
तुमच्या भागातले चांगले बोलता राव लोक. तुमच्या इकडचे आता एवढे कॉल आले आज ह्या सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर.
नाही सर, मी ॲक्च्युली रो रोज आहे का नाही सकाळीच.
सांगली, सातारा, कोल्हापूर, इस्लामपूर तिकडच्या पट्ट्यातले खूप कॉल येत आहेत सध्या. म्हणजे आपले विद्यार्थी आहेत आता सगळीकडचेच यायले तर, पण तिकडचे तुम्ही आता बोलले तुमच्या भाषेवरून म्हणलं ना की तिकडचेच आहेत तुम्ही, वाटलं मला.
अच्छा सर, ॲक्च्युली आहे का ना मी सकाळचं रोज साडेपाच वाजता उठतो का नाही रनिंगला जायला, तर तेव्हा बघतो बघतो की एम एस सी डी एलचा निकाल लागला का वेबसाईटला.
हा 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 हा.
संध्याकाळी झोपताना पण तेच बघतो फायनल, बाबा अकरा सव्वा अकराचा निकाल लागला आहे का.
<laughs>
पण ते तुमचं मग अशी एकदम ते टेलिग्रामला पडला मेसेज, मग बायकोला म्हटलं का निकाल लागला, म्हणलं माझं नाव आले बहुतेक साळुंके दीपक नारायण, म्हणून म्हणलं लिस्ट फक्त म्हणलं खालनं चेक करावी वरनं बघण्यापेक्षा.
<laughs>
तर खाली दोन खाली ते एक सर्व्हिसमॅन आम्ही दोघं जण, त्यात माझं वरती नाव आहे, म्हटलं बहुतेक आपण एक सर्व्हिसमॅन मध्ये तरी म्हटलं पहिला चालू आहे बहुतेक.
पहिलेच असाल, पहिलेच आहेत ना.
<laughs>
<laughs> नाही, भारी झालं.
खूप खूप सर तुमचे धन्यवाद सर, तुमच्यामुळे ॲक्च्युली सर एवढं शक्य झालं आहे माझ्यासाठी.
नाही नाही, आणि मला एक आनंद ह्या गोष्टीचा आहे की तुम्ही तिकडून येऊन देशसेवा केली आणि आता डबल तुम्ही देशाच्या अंतर्गतली बी देशसेवा करायला तुम्ही आता सिस्टम मध्ये आलात. तर तुमच्यासारखे जेन्युइन लोक पाहिजे हो सिस्टम मध्ये. चांगली गोष्ट आहे.
चालते चालते सर.
हम्म, लय भारी काम झालं.
नाही सर, ॲक्च्युली म्हणजे कसं मला म्हणजे मी मिलिटरी आर्मीमध्ये पण लाईट लाईटचं सगळं काम करायचो ना, जनरेटरची कामं वगैरे, त्यामुळे इलेक्ट्रिकच्या क्षेत्रातलं म्हणजे आवड मला पहिल्यापासूनच होती लय.
हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यानंतर तुमची पण जरा मार्गदर्शन भेटलं यूट्यूबच्या द्वारे, नंतर तुमचे क्लास पण खूपच छान वाटले ती ऑनलाईनच्या बॅच.
हम्म हम्म हम्म.
हां त्याच्यामधून खूपच मला नॉलेजमध्ये भेटत गेलं ती सगळ्या नोट्स वगैरे काढून.
हम्म हं.
नंतर जेईचे पेपर म्हणजे आम्हाला बघितलं बघितलं असं वाटायचं हे आपल्याला त्यांना काही होणार नाही.
आधी. <chuckles>
हां, अगोदर असं वाटायचं म्हणजे, कारण की सर म्हणजे आम्हाला ॲक्च्युली डिप्लोमा केला आम्ही, पण असं टेक्निकल नॉलेज खूप कमी आहे ना सर.
हं, हं, हं.
ग्राउंडचं नॉलेज आहे बऱ्यापैकी, पण टेक्निकल पुस्तकाचे अभ्यास असलं तसली काही पद्धतच नाही पंधरा सोळा वर्षापासून.
हां. बरोबर आहे, बरोबर.
एकदम पूर्ण लिंक तुटली होती ना अभ्यासाची.
हां, हां, हां.
मग तिथून येऊन परत डिप्लोमाच्या पोरांच्या लेवलला अभ्यास करणं म्हणजे जरा जास्तच अवघड आहे मग.
हं. केलं ना आता.
हां सर, सिद्ध तर झालं.
<chuckles>
कारण ॲक्च्युली माझे जे मित्र पण म्हटले, यार तू रात्रीच्या अडीच तीन वाजेपर्यंत कोंबड्याचा कधी कधी आवाज यायचा, तो पण माझा अभ्यास चालू असायचा.
अरे बापरे! नाही मग सर कष्टाला फळ भेटलं ना तुमच्या, आहे का नाही?
मग तेच की आमची म्हणजे मंडळी म्हणत होती की तुमचं शंभर टक्के होणार, तुम्ही एवढं कष्ट घेतलंय म्हणजे.
नाही नाही बरोबर आहे. मग कर्मावर विश्वास ठेवावा लागेल ना आपल्याला. कर्म केले चांगले, त्याचं फळ मिळालं, काहीच विषय नाही.
हो तेच की कसं असतं, मोका सर एकदा एकदाच भेटतो, परत मग तो मोका एकदा निघून गेला की नाही मग परत जमतच नाही.
नाही मग नाही शक्य होत. <chuckles>
ठीक आहे सर, तुमचे खूप खूप आभार मनापासून.
नाही, तुम्ही काय करा आता, तुम्ही पूर्ण फॅमिली एकदा औरंगाबादला या, तुमचा मस्त सत्कार करतो.
हां सर. हां सर.
ठीक आहे.
हां हां सर.
छान मुलाखत मुलाखत घेऊ छानपैकी आणि मग पुन्हा बाहेरच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना मार्गदर्शन करा की काय केलं तुम्ही, शेड्यूल कसं होतं, अभ्यास कसा केला, काय केला, सगळं एकदम भारी सांगा.
हां सर. सर ॲक्च्युली सर प्रत्येक मुलाचा तुमचा जो फर्स्ट व्हिडिओ आहे का नाही बॅचमधला, त्याच्यावर मुलांनी भरपूर काही शिकायला पाहिजे.
<chuckles> हा हा. असं का?
जो तुमचा पहिला व्हिडिओ आहे बघा स्टार्टिंगचाच, प्रिपरेशन स्ट्रॅटेजीचा, तो सर्वात महत्त्वाचा आहे की मुलांनी खरोखर बाबा ज्याला सिरियसपणे जर करायचं असलं, एखादं ध्येय जर मिळवायचं असलं तर असं म्हणजे टाइमपास वगैरे घेऊन किंवा माझा वगैरे घेऊन नाही भेटणार कोणाला काय.
<chuckles> हो हो हो. हो. हा. नाही बरोबर आहे ना, खरंच आहे ना.
त्याच्यामध्ये सिरियसपणा आणला पाहिजे खरोखर, तसा मग काहीतरी त्याग करावा लागणार तर भेटणार ते.
नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
नाही तर अन्यथा नुसते फक्त बोलून नाही आता मी करतो सर आणि याव करतो आणि त्याव करतो, काय होणार नाही मग.
<laughs> तुम्ही माझे शब्द शिकले, याव करतो आणि त्याव करतो.
<laughs> नाही सर, ते आमची बायको ती म्हणती सर कधी कधी की आजूबाजू गुणाकार डिवाइड बाय बाजू बेरीज करा तुम्ही आता.
<laughs> अरे.
<laughs> मजाक नाही सर, तीच मला म्हणतीय कांदे बटाटे हरभरे इंडिया शिल्लक.
<laughs>
तिचं पण सगळं पार झाले.
<laughs>
म्हणलं या केंद्र सरांची पद्धतच एवढी भारी आहे म्हटलं, बाबा रात्री ओमसोबत येऊन गावाला भेटले, वा गाव वंडरफुल म्हटलं, एवढी नावं म्हणलं कोणी लक्षात पण राहिली नसती.
<laughs> मला भारी वाटतो, मला भारी वाटतंय ना, ऐका ना, मला बी भारी वाटतंय ना ज्यावेळेस तुमच्या घरचे बी मेंबर सगळे अभ्यासात पडले तर सगळे.
ती मगाशीच मला म्हटली तुम्ही म्हणजे सगळ्यात पहिला म्हणजे के के हा सर. हा मग मगाशी माझ्या मी मुलाला पण फोन केला, मुलगा माझ्या इकडे असतो ना अकॅडमीमध्ये, चौथीला आहे, तर तेव्हा तो मला म्हटला तुमच्या त्या SAHADEV KENDRE सरांना फोन केला का नाही तुम्ही अजून?
हा हा हा. हा
नाही होता म्हणलं बा त्यांनाच फोन करणार आहे मी.
हा हा हा. कांदे बटाटे.
तुमचे सर एवढे म्हणजे शिकवण्याची पद्धत पण तशी होती, लॉजिक ट्रिक्स पण तशा होत्या. पेपरामध्ये पण प्रश्न दिसला की तेच आठवायचं पहिल्यांदा.
असं ना.
हां, त्याच्यामुळे ती चुकायची संभाव्यता कमी व्हायची ना.
<chuckles> हा हा हा.
नाहीतर कधी कधी माणूस विचार करतो रेड वरती होता का खाली होता, <laughs> नंबर पण चुकतेत मग.
<chuckles> हा हा हा. <chuckles> लयच भारी काम झालं सर तुमचं. <chuckles>
चालते सर, खूप खूप धन्यवाद तुमच्या आणि एकदा मनापासून.
नाही, काहीच विषय नाही. तुम्ही फक्त आता इकडे या छत्रपती संभाजीनगरला, मस्तपैकी तुमचा एकदा पूर्ण अ, सत्कार करूयात, है का नाही.
हां हां सर, शंभर टक्के.
तुम्ही देशसेवा केली, आता इथे येऊन तुम्ही अंतर्गत सेवा करणार आहे, तर एकदम भारी काम झालं. किती मुलं मुली काय आहे?
सर दोन मुलं आहेत मला, एक आत्ता चौथीला आहे आणि एक मोठ्या गटात आहे यू के जीला.
हम्म. बर बर बर.
हो, तो थोरला असतो त्याला मी सैनिक स्कूलच्या तिकडे घातला अकॅडमीमध्ये.
अरे वा, भारी काम झालं.
पण आवड खूप आहे सैनिक स्कूलची, म्हणलं ठीक आहे बाबा शिक, तुझे नशीब आहे, आम्हाला नाही भेटलं कधी एवढं, <laughs> तुमचं नशीब आहे म्हणलं तुम्ही शिकून घ्या.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
आता मला तर असं कधी कधी वाटतं की त्याला पण इलेक्ट्रिकल इंजिनियर बनवावा आणि तुमच्या तिकडे पाठवावा.
हम्म.
<laughs> चिस्तिया चिस्तिया चौकतून समोरच अपोजिट पॅरामेडिकल कॉलेज.
<laughs> अरे बापरे, तुम्ही तर सगळं.
<laughs> नाही तर तुमचं ते एवढं म्हणजे माझ्या पाठ झाली की नाही लॉजिक, म्हणजे मी फक्त नुसती लॉजिक दोन तीन पानावर लिहून काढली होती.
<laughs> हा हा. असं का?
बायकोला म्हणायचं फक्त तुला म्हणलं का नाही शंभर टक्के सांगतो बघ, म्हणलं ह्या लॉजिकवरती म्हणलं पंधरा वीस प्रश्न माझे सुटणार आहे इथं, नुसत्या लॉजिकवरती.
<chuckles> हा ना. <chuckles> तर सुटतातच. कोणत्याही परीक्षेत गेला पन्नास पैकी वीस पंचवीस क्वेश्चन बी सुटतात नुसत्या लॉजिकवर.
हां, नुसत्या लॉजिकवरती तेवढंच मग काय शंभर टक्के.
<chuckles> लयच भारी काम झालं. लय भारी काम झालं. तुमच्या मेहनतीला फळ आलं. तुम्ही म्हणले ना कोंबडा उठत नाही तोपर्यंत मी झोपत नव्हतो.
हां सर, कधी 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 असं झालं म्हणजे खरोखरच की कोंबड्याचा आवाज यायचा आमच्या चुलत्यांच्या, मग नंतर मी उठायचो आणि झोपायला जायचो साडेतीन सव्वा तीन वाजता असं
<laughs> हा हा. हा. <chuckles> कोंबडा झोपेतून उठायचा आणि तुम्ही झोपी जायचं.
मी झोपायचो.
<laughs> तेव्हा तुमच्या मुलाखतीलाच नाव देतोय.
<laughs>
<laughs> यश काही असंच मिळत नसते. कोंबडा झोपेतून उठायचा तेव्हा मी अभ्यास करून झोपायचो.
झोप.
<laughs>
बरोबर बरोबर आहे सर.
झालं लॉजिक तयार आपलं आणखी एक. <chuckles> लय भारी काम, लय भारी सर. हा, मला आवडलं.
चालते सर, खूप खूप धन्यवाद.
<chuckles>